आणि पुरुषोत्तम खडसे. मी अकोल्याहून बिलॉंग करते. डी टी सी या रँकवर काम करते. आज मी अ, अंजनगाव बारीला असा रिझल्ट घेतला की त्यांच्या लग्नाला सात आठ वर्ष झाले होते. मी अ, लग्नाला त्याला मूलबाळ नव्हतं, पण आपल्या मायला स्टाईलचे प्रोडक्ट दिले, प्रोडक्ट प्रोडक्ट दिले, न्यूट्रीलाईफ, मॅन शक्ती मॅन, सायकवाला सायकला या यांनी रिझल्ट आला. अं, आज मॅडम मॅडमचा आज सातवा महिना आहे, डोहाळे जेवण आहे मॅडमच्या इथं. आज मॅडम तुम्हाला अं, कसं वाटते? मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे सुप्रिया सचिन बोरकर, अंजनगाव बारी आणि मला खूप छान वाटत आहे. आहे तो.
किती वर्ष झाले होते तुमच्या लग्नाला?
माझ्या लग्नाला सात आठ वर्ष झाले.
अं, कोणत्या द- डॉक्टरचा दवाखाना चालू होता?
कल्पना राठीचा.
कल्पना राठीचा का? तिथं आराम पडला नाही का तुम्हाला?
नाही.
आज मावशी, तुम्हाला तुमच्या सूनबाईचे डोहाळे जेवण आहे, तुम्हाला कसं वाटते?
एकदम खुश.
आज एवढी चांगली आज.